जाऊ मी आहे कोणाकडे जाऊ मला काय
अरे इकडे बघ, इकडे बघ.
थंडीचं काय करते? थंडीचं काय करते इथं?
उतर उतर बस मामा तू.
सदर बेवारस वृद्धेची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मोरे साहेब यांनी दिली असता आम्ही तात्काळ आळंद येथे जाऊन त्या वृद्धेची चौकशी केली असता ती वृद्धा खरंच खूप दैन्य अवस्थेमध्ये राहत आहे. गेल्या 15 ते 20 दिवसापासून बेवारस अवस्थेत आळंद गावामध्ये फिरत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली असता त्या महिलेला आम्ही आता प्रथम उपचार करून शासकीय रुग्णालय घाटी संभाजीनगर येथे प्रथम उपचार केले आहे. डॉक्टरांनी तिला थोडा मानसिक आजार असल्याचं देखील सांगितलं आहे. तिला आता पुनर्वसनासाठी आम्ही माणुसकी वृद्ध सेवालय धोपटेश्वर फाटा जटवाडा रोड येथे दाखल केलेला आहे. पुढे तिच्या नातेवाईकांचा शोध वडोद बाजार पोलीस घेत आहे. परंतु अशा दैन्य अवस्थेमध्ये म्हातारपणी आपल्या आईवडिलांना घराच्या बाहेर काढणे ही खूप निंदनीय बाब आहे. आपली साधू संतांची हिंदू धर्माची संस्कृती आहे. जन्मदात्याला आपण असं रोडवरती फेकू नका. ती एक महिला आहे, तिच्यावर कुठलेही कृत्य होऊ शकतं, ते कुठेतरी थांबावं याकरिता माणुसकी समूहाची टीम या वृद्ध सेवालयामध्ये अशा बेवारस व्यक्तींसाठी मदत कार्य करीत आहे. या कार्यासाठी आळंद गावातील पत्रकार आमचे ज्ञानेश्वर भाऊ चोपडे असेल, गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती असेल, वडोद बाजार पोलीस ठाण्याचे API Shri More साहेब असतील, त्यांची पूर्ण टीम असेल, सर्वांनी मदत कार्य करून त्या आजीला अन्न वस्त्र निवारा पुनर्वसनासाठी योग्य त्या ठिकाणी पोहोचवले आहे. माणुसकी वृद्ध सेवालय, समाजसेवक सुमित पंडित, छत्रपती संभाजीनगर. तिचा जो विषय झाला या इकडे तुम्ही सांगतो तुम्हाला. ती पोरं नाकलेले घराच्या बाहेर. तिला त्याची सुना त्रास घरी तेव्हा तिथे तेव्हा ते पूर्ण फेस माझ्याकडे आहे. सुना त्रास देत्या घरी भाकर येते का मग, बरोबर ना? सुनत वकील साहेबाबा चलो काय घर आम्हाला. हो.